त्यांचंच मैदान, त्यांचाच क्रिकेट, त्यांचाच बॉल, त्यांचेच अंपायर, त्यामुळे ते स्वतः ठरवून सांगतात काय चाललंय ते. पण ठीक आहे, पुढच्या काळामध्ये जे काय होईल त्याच्यामध्ये आपल्याला समोर दिसेलच काय सत्य आहे. प्रसन्न आणि छान वाटतंय, कारण पहिल्यांदाच मला मॉडेल कॉलनीमध्ये धनुष्यबाणावर मतदान करायची संधी मिळाली. तर मतदान गुप्त असतं, आता माझं मतदान तर जगजाहीर आहे. तर मला आपल्याला सांगायचं आहे की व्यवस्था चांगली आहे, परंतु सिनियर सिटीजनना पायऱ्यावरून आणण्यासाठी जेवढी व्यवस्थित व्यवस्था पाहिजे तेवढी नाही आहे. पण आतमध्ये गेल्यावर प्रत्येक ठिकाणी ज्या पायऱ्या होत्या आधी विद्याभवन शाळेमध्ये त्याच्यापेक्षा व्यवस्था चांगली आहे. परंतु झालंय काय की मतदार यादीमधले जे जुने मतदार होते, म्हणजे जे वयाने जास्त झालेत उलटे, त्यांना इकडे केलेलं आहे शिफ्ट, आणि बाकीचे जे मतदार आहेत ते तिकडे आहेत. प्रत्येक ठिकाणी पायऱ्या या शाळांमध्ये असतातच की ज्या चढताना सिनियर सिटीजनना त्रास होतो, रांगेत उभं राहायला सुद्धा रांगेत फार अपुरी जागा आहे. पण ठीक आहे, शेवटी मतदानाच्या अधिकारासाठी आपण हे सगळं स्वीकारत असतो. सगळीकडे Maharashtra मध्ये मतदान चाललेलं असताना काल फार अशांत वातावरण होतं, परंतु त्याच्यामुळे मतदान आहे आणि निवडणूक आहे याची जाणीव मतदारांपर्यंत झालेली आहे. आणि ज्या प्रकारने काही गैरमार्गांचा उपयोग होतोय तर त्याचा कुठलाही दबाव मतदार न घेता निर्भयपणाने मतदान करतील अशी मला खात्री वाटते. पुणे शहराच्या मध्ये प्रत्येक ठिकाणी काही वॉर्डांमध्ये जाऊन आले मी, प्रत्येक ठिकाणी उत्साहाचं वातावरण आहे. काही ठिकाणी मोबाईल आत नेत असताना दुजाभाव केला जातोय अशी तक्रार पण माझ्याकडे आलेली आहे. काही लोक जे एकटे येतात त्यांना मतदान करण्याच्या आधी त्यांचा मोबाईल कुठे ठेवायचा कळत नाहीये आणि मग मोबाईल ठेवून द्या म्हटल्यावरती ते परत जात आहेत, अशा सुद्धा तक्रारी काही ठिकाणून आल्या आहेत. तर एक व्यवस्थित माहिती लोकांपर्यंत पोचली पाहिजे की इथे मतदानाच्या आधी तुमचा मोबाईल ठेवता येईल. ते आता या क्षणी जरी शक्य नसलं तरी आलेल्या मतदारांना गाईड करण्यासाठी एखादा अधिकारी बाहेर सुद्धा त्यांनी अधिक जास्तीचा ठेवायला पाहिजे किंवा बोर्ड लावायला हवा होता असं मला वाटतं. पण याच्या पलीकडे अतिशय चांगलं वातावरण आहे आणि आम्हाला उत्तम प्रकारने लोकांचं सहकार्य मिळेल असं वाटतं.
ताई, काल फार अशांत वातावरण होतं असं म्हणताय, नेमकं कोणामुळे हे अशांत वातावरण झालं, कोण त्याला जबाबदार आहे?
ताई, काय काय काय?
नाही, एकतर सातत्याने इतर पक्ष जे आहेत लढतीमध्ये ते कसे अदृश्य आहेत हे दाखवण्याची दोन मोठ्या पक्षांमध्ये फार मोठी चुरस चाललेली आहे आणि त्याच्यामुळे आपला जो चौथा स्तंभ आहे त्यांचेच मन दूषित करून त्यांना प्रभावित करण्याचं राजकारण मोठ्या प्रमाणात चालू आहे असं मी थेट आरोप करते, असं धरायलाही हरकत नाही आहे की जेणेकरून आमच्या दोघातच चुरस हे दाखवायचं आणि बाकीचे पक्ष जे आहेत त्यांचं महत्त्व कमी करायचं. तर हे एक कशामुळे राजकारण होतंय हे सगळं जगजाहीर आहे. दुसरं मी असं म्हणेन की पैसे वाटणं एक असं आहे की पोलचीट देत असताना निवडणूक आयोगानुसार खर्च द्यावा लागतो की आमचा एवढा एवढा खर्च झालेला आहे आणि आज सुद्धा जे आज जातात पोलिंग एजंट त्यांची पण जेवणाखाण्याची व्यवस्था करणं हे पक्षांवर बंधनकारक आहे. अशा वेळेला त्याच्यासाठी काही कोणी केलं तर त्या मुद्द्यावरून सुद्धा गैरसमज जसे होत आहेत तसं दुर्दैवाने अनेक ठिकाणी रात्रीच्या वेळेला परवानगी प्रचाराची दिल्यामुळे प्रचाराच्या ऐवजी अपप्रचार आणि पैशाचं वात वितरण होतंय अशा तक्रारी आहेत. पण जे प्रामाणिक उमेदवार आहेत त्यांना भेटण्याची संधी मिळाली हे पण खरं आहे.
ताई भाजप
हे ठरवून केलेलं आहे का? तुम्ही म्हणता की दोन प्रमुख पक्षांनी माध्यमांमध्येच राहायचं असं ठरवलेलं होतं, हे ठरवून झालेलं आहे एकमेकांमध्ये?
मी एका दोघांच्यापैकी जे दुसऱ्या नंबरला याची शक्यता असते त्यांच्याकडून ठरवून झालेले आहे.
ताई अं, आता काही तक्रारी यायला लागल्या ते की वडगाव शेरी असेल किंवा धानोरी कळसमध्ये असेल, त्या ठिकाणी मशीनमध्ये जे निवडणूक अधिकारी तक्रार घ्यायला तयार नाहीत शिवसेनेच्या उमेदवारांची.
त्या संदर्भामध्ये जे केंद्र प्रमुख आणखीन निवडणूक प्रक्रियेचे प्रमुख असतात त्या सगळ्यांनी ताबडतोब दखल घ्यायला पाहिजे. आणखी त्याच्यात काही अडचण असेल तर मी परत एकदा सांगू इच्छिते की मुंबईमध्ये एकदाच मतदान एकच वॉर्डामध्ये आहे, एक उमेदवार. बाकी Maharashtra मध्ये सगळीकडे प्रभाग असल्याने चार वेळेला मतदान करणं गरजेचं आहे. पण काही लोक ज्यांना खात्री आहे स्वतःला मिळणार नाहीये असे पराभूत होणाऱ्या उमेदवारांचे प्रचारक व्हॉट्सअपवरून सरळ सरळ मेसेज पाठवतायत की चार ठिकाणी तुम्ही बटन दाबा मुंबईमध्ये. म्हणजे हजारो लोक जर का असं खोटं करायला लागले तर मतदार जो आहे तो गोंधळून जाऊ शकतो की आपल्याला चार मतपत्रिका मिळाल्याच नाहीये तर मग आपल्या उरलेल्या मतांचं काय झालं. तर मी परत तुमच्या मार्फत विनंती करते की मुंबईमध्ये एका वॉर्डामध्ये एक मतदान आहे आणि उर्वरित सर्व मग पुणे आहे, बाकी अकोला आहे, अमरावती या सगळ्या ठिकाणी चार प्रभाग आहेत आणि त्यामुळे चार वेळेला आपल्याला बटन दाबायचं आहे याची जाणीव सुशिक्षित मतदारांनी ठेवली पाहिजे. आणि निराधार बातम्या ज्या आहेत त्या व्हॉट्सअपवरून पाठवणाऱ्या लोकांच्या बद्दल ताबडतोब कारवाई सुद्धा गरजेची आहे.
काही चंद्रकांत पाटील यांनी आता आकड्यांचं गणित मांडलेलं आहे.
ताई
मुंबईमध्ये भाजपला नव्वद जागा आणि शिवसेनेला चाळीस जागा मिळतील, हे मान्य आहे तुम्हाला?
मला असं वाटतं की या संदर्भामध्ये मुंबईतले आमचे जे प्रचारामध्ये प्रमुख आहेत शिंदे साहेब हे त्याबद्दलचं मत मांडतील. पण मला असं वाटतं की घोडा मैदान जवळच आहे, उद्याच आपल्याला या संदर्भातले आकडे काय ते कळणार आहेत आणि म्हणून याबद्दलचे अंदाज कोणाचे चांगले निघू शकतात, परंतु त्यांचे काय अंदाज असतील ते आज मतदान व्हायच्या आधीच अंदाज का सांगतो माणूस, म्हणजे इतरांचे उमेदवार आणि मतदारांनी खचावं हे त्यांचं राजकारण असतं.
पुण्यात पुण्यात एकशे वीस एकशे वीस जागा लागतील गणेश बिडकरे म्हणतात आणि दादाही म्हणतात एकशे पंधरा ते वीसच्या जागाच्या आसपास.
पुण्यातही ते म्हटलेत की एकशे पंधरा एकशे पंचवीस जागा येतील असं ते म्हणतात.
त्यांचंच मैदान, त्यांचाच क्रिकेट, त्यांचाच बॉल, त्यांचेच अंपायर, त्यामुळे ते स्वतः ठरवून सांगतात काय चाललंय ते. पण ठीक आहे, पुढच्या काळामध्ये जे काय होईल त्याच्यामध्ये आपल्याला समोर दिसेलच काय सत्य आहे ते.
दुसरीकडे मुरलीधर मोहोळ
म्हणजे काय होणार आहे?
हा,
मुरलीधर मोहोळ असं म्हणाले की आम्हाला कुणाच्याही पाठिंब्याची गरज नसणार आहे, स्वबळावर आम्ही महापौर बसू.
तर हेच वाक्य ते लोकसभेच्या आधी बोलले असते तर बरं झालं असतं असं मला वाटतं, परंतु लोकसभेच्या नंतर ते हे सर्व विसरलेले आहेत युतीचा धर्म आणि त्याच्यानंतर खूप अहंकाराचा वारा त्यांच्यापर्यंत पोचलेला आहे. पण ठीक आहे, अहंकाराचा जो गर्व असतो तो काळ त्याच्यावरती उत्तर देत असतो. आम्हाला एकच वाटतं की आमच्या संदर्भामध्ये खाजगीमध्ये त्यांनी काही जी विधानं केलेली आहेत ठिकठिकाणी, आम्ही एकच जाणार दोनच जाणार, तर ही त्यांना शोभणारी नव्हती युती धर्माला. आणि ज्या मोदी साहेबांवर विश्वास ठेवून आम्ही त्यांच्याबरोबर लोकसभा आणि विधानसभेत काम केलं, त्या संपूर्ण आम्ही केलेल्या विश्वासाला आणि कामाला हरताळ फासणारी होती. हे मात्र पुणेकर शिवसेनेचे उमेदवार जे आहेत आणि मतदार यांच्या नक्की लक्षात राहणार आहे.
उद्याच्या निकालानंतर आता भाजप स्वबळावर म्हणते, समजा अजित पवार आणि तुमच्या शिवसेनेला समाधानकारक जागा मिळाल्या तर एक वेगळा पॅटर्न पाहायला मिळेल का मग
ताई पण.
हे संपूर्णपणाने काय चित्र होतंय तयार त्याच्यावरती अवलंबून आहे.
भाजप जर अशी भाषा करते?
भूमिका, प्रत्येकाचं एकमेकाशी वागणं, आपल्या राजकीय भूमिका. शेवटी एक भाग आहे की आम्ही केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये महायुतीमध्ये आहोत आणि त्यामुळे अशा प्रकारचे मतभेद जरी झाले तरी सुद्धा त्या मतभेदाच्या पलीकडे आम्ही अनेक वेळेला गेलेलो आहे. त्यामुळे परिस्थितीबद्दलचा अभ्यास करण्याच्या आधीच काही एक म्हण आहे बघा मराठीमध्ये, उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग, तसे काही पक्षांची परिस्थिती आहे की ते आधीच कायम कुणाबरोबर जायचं याचा पाठिंबा जाहीर करतात. त्यामुळे असला उतावळेपणा आता कधी शिवसेनेने केला नाहीये आणि करणार पण नाहीये. माननीय शिंदे साहेब आम्हाला जसं मार्गदर्शन करतील ते आम्ही स्वीकारणार आणि जे काही असेल जनतेच्या हितासाठी ते आम्ही त्याप्रमाणे आमची भूमिका असेल.
ताई, ज्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीने अर्थात ज्या पुण्यातले प्रमुख नेते आहेत मुरलीधर मोहोळ यांनी ज्या प्रकारे तुम्हाला फसवलं, धोका दिला म्हणता येईल युती करू म्हणून, याची दखल घेऊन योग्य वेळी त्यांना उत्तर दिलं जाईल या सगळ्या गोष्टींचं?
मला असं वाटतं त्यांनी राजकारणामध्ये काही आम्हाला ज्यांची युती करायची की नाही याच्याबद्दल वरून त्यांना सांगण्यात आलं म्हणून त्यांनी ते युतीची चर्चा केली होती. आम्हाला सुद्धा लक्षात आलेलं होतं की त्यांना युती करायची आहे की नाही आणि त्यांना युती करायची होती ती त्यांच्या टर्म्सवरती करायची होती की ज्याच्यामध्ये उमेदवार कोण असणार ते पण तेच सांगत होते, कोण उमेदवार नको हेही सांगत होते. अशा प्रकारने आमचे धंगेकरांसारख्या जे आमचे उमेदवार होते त्यांच्या घरात आम्ही दोन तिकीटं देणार नाही अशी त्यांनी भाषा वापरली होती. हे आम्हाला कधी कुठलाही स्वाभिमानी पक्ष या गोष्टी मान्य करणार नाहीये आणि धडा वगैरेचा प्रश्न नाहीये. मला असं वाटतं की या निवडणुकीमध्येच त्यांना जे काही परिश्रम करायला लागलेले आहेत त्याच्यामध्ये त्यांना त्याची जाणीव झाली असेल.